इंटरनेटच्या दुनियेत सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जाळे सर्वत्र पसरलेले असेल तरी प्रिंट मीडिया या माध्यमावर अजूनही लोकांचा, वाचकांचा पूर्ण विश्वास आहे. प्रिंट मीडियाचे महत्त्व कधीही कमी होणार नाही, असे मत विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष विजय जोशी यांनी व्यक्त केले. विभागीय अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी मराठी पत्रकार परिषद मुंबईचे कोषाध्यक्ष, दैनिक सामन्याचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल शनिवार 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता शासकीय विश्रामगृह Mahur येथे सत्कार समारंभ मराठी पत्रकार संघ माहूरच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष सरफराज दोसानी यांची तर महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंत कपाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना विजय जोशी म्हणाले की पत्रकार कोणत्याही संघटनेचा सदस्य असला तरी पत्रकारांच्या संकटसमयी केवळ पत्रकार म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन साथ द्यावी असे आवाहन करीत ग्रामीण भागातील अधिकाधिक पत्रकारांना अधिस्वीकृती मिळावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सरफराज दोसानी, गजानन भारती, जयकुमार अडकिने यांची समयोचित भाषणे झाली. Mahur तालुका संघटनेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व रेणुका मातेची प्रतिमा देऊन विजय जोशी यांचे सत्कार करण्यात आला. यावेळी साजिद खान, बालाजी कोंडे, गजानन भारती, डॉक्टर द्रोणावार, अमजद पठाण, कैलास बेहेरे, बाबाराव कंधारे, राजीक शेख, सिद्धार्थ तमगाडगे, ॲडव्होकेट नितेश बनसोडे, संजय सोनटक्के, राज ठाकूर, इलियास बावाणी, दत्तात्रय शेरेकर, भीमराव पुनवटकर, अरुण पवार, विश्वास पांडगळे, बजरंग हजारी, वसंत कपाटे, अपिल बेलखोडे, राजू दराडे, पवन कोंडे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सुभाष खडसे यांनी तर आभार राजकुमार पदलवार यांनी मानले. संचालन अर्जुन जाधव यांनी केले. लवकरच Mahur येथे पत्रकारांचा विभागीय संमेलन आयोजित करण्यासंदर्भात एकमताने ठराव पारित करण्यात आला. श्री रेणुकांच्या दर्शनासाठी आले असताना श्री माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला होता.
पद मिळालेलं आहे. मी निवडणुकीला निघालो आणि माहूरकडे तुमच्या सर्वांकडे असं नतमस्तक झालो की मला आज यश येऊ दे आणि या श्रावण महिन्यात तुझ्या दर्शनाला ये. आणि रेणुका मातेनं, दत्तमाऊलीनं ही आशीर्वाद मला दिला आणि हे सगळं सौभाग्य तिकडे बघितलं म्हणजे तुमच्या सगळ्याकडे बघितलं.
तर दोसानी साहेब, सरफराज दोसानी माझा दोस्त, खास आवडीचा, कुठलंही काम सांगा उत्साहानं करणारे सगळे माझा राज ठाकूर, परी तुमच्या जिल्हा तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, अन्य सगळ्या संघटनांचे देखील पदाधिकारी. आपण संघटनेचं काम संघटनेच्या पद्धतीने चालवायचं, पण ज्यावेळेस एखाद्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यावेळेस आपण सगळ्यांनी पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या झेंड्याखाली एकत्र येऊन एकत्र आलं पाहिजे. तो त्यानं काय केलं, ऐसाच था उन्ही वैसाच था, त्यावेळेस त्याच्याजवळ तो कसा आहे, तो पत्रकार आहे ना. दोसानी साहेबांच्या प्रकरणात त्याला वाटलं मी काही मेसेज वगैरे केलं नाही, पण मी स्वतः DIG ला बोलून त्यांच्या प्रकरणामध्ये लक्ष द्यायला सांगितलं होतं. तांबोळी सर होते त्यावेळेस, बरोबर आहे. मी आलो नसेल माझ्या काय कार्य बावल्यामुळे, तिथल्या माहूरचे मला तर कुणाचीच ओळख नव्हती, तुमच्या कोणाची, या म्हणून सांगितलं डायरेक्ट SP वर चढलो. तुम्हाला पत्रकार म्हणजे काय अंडू पांडू वाटले का? रेकॉर्डिंग केले, हे केले, ते केले, ते केले, अशा पद्धतीने बोलून पत्रकार हा पत्रकार झाला. आपली संघटना एकजूट आपली जर कायम राहिली, उन्हें वैसा किया था कहीं को जाने का असं म्हणायचं नाही. ही आपले अंतर्गत वाद इथं बसून आपण मांडूया, पण ज्यावेळी खरे अडचण येईल त्यावेळेस आपण सगळ्यांनी एकजूट संघटना, तुमच्या संघटनेचं काम माझ्या संघटनेत किती सदस्य आहेत, मग त्या संघटनेचं होता आपण कशाला द्यायचं. ज्या ज्यावेळेस अशा अन्यायाची अडचणीची वेळ येईल त्यावेळी आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे. अनेक प्रसंग आहेत, मग सुखदुःखाचे प्रसंग आहेत एकमेकांचे. लातूर जिल्ह्याकडे होतो, कारण तिथली सत्ता तिथं असताना त्यांनी बघायचे आपले 3 लातूरचे आले पाहिजेत आपल्या हक्काचे, त्याच्यामुळं 3 आपले झाले की बाकीच्या दोघांची गरज नाही आपल्याला. पण यावेळेस आपल्या नांदेडचे 3 आले आणि धाराशिवने आपल्याला मदत केली, आझार शेख यांनी आम्हाला मदत केली आणि 4 मतं आमच्याकडे असताना समोरची पार्टी आता म्हणजे आपण कशाला उभं राहायचं एक मत घेऊन. मग बिनविरोध माझी निवड झाली. या ठिकाणी सगळं माऊलीचा, रेणुका मातेचा आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या पत्रकारांचा मला असलेला पाठिंबा, तुमचे आशीर्वाद सर्वांचे, निश्चितच त्यामुळे हे यश मला प्राप्त झालेलं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये भरभरून माता तुम्हाला आशीर्वाद देवो ही आज मी या चरणी प्रार्थना करतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.